नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आहे केळशीला. तर केळशीला आलो होतो, काही काम होतं, तर म्हटलं चला जाऊया आपण जरा केळशीला फिरूया. ॲक्च्युली फिरण्यासाठी असं म्हणजे मार्च एप्रिलमध्ये असं यायला पाहिजे, पण मी आता सध्या इकडे कामासाठी आलो, तर म्हटलं चला जाऊया एखादा व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, इथे आल्यानंतरला इथे तुम्हाला दिसेल बघा एक बोर्ड लागला आहे. तर इथे बघा या या सुविधा असतात. Kelshi water sport and adventure, Kelshi beach, slipper ride, banana single, Ringo ride, sofa ride, A T V ride, त्यानंतरला speed boat ride, dolphin show, dolphin show with speed boat. तर इथे तुम्हाला डॉल्फिनसुद्धा पाहायला मिळतात. तर ॲक्च्युली जो सीझन आहे तो आता संपलेला आहे, कारण का आता पावसाळा चालू झालेला आहे. तर जेव्हा हे पुन्हा सीझन चालू होईल तेव्हा आपण इथे येऊ आणि नक्की आपण एखादा व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला अशा ठिकाणी फिरता येईल असे माहितीसुद्धा देऊ, एकदम माहितीपूर्ण व्हिडिओ बनवू. जोरदार भरती आहे. लास्ट टाईमला मी आलो होतो ना, तेव्हा तिकडे आतमध्ये मला जाता आलं होतं फूडपर्यंत. बघा तुफानी लाठा, खूप मोठी अशी चौपाटी आहे, बीच आहे बघा, पूर्ण रुंद असं आहे आणि खूप दूरपर्यंत आहे. आणि तिकडे खाडी आहे आणि ती नदी जी येते ती भारजा नदी, आमची नदी आहे तिकडे. आणि आता तुम्ही बघाल तर खूप मोठमोठ्या लाटा येत आहेत. हे बघा तिकडे पुढपर्यंत अशा प्रकारे सगळा हा परिसर आहे. वा, जरा जवळ जाऊया. हे बघा कचरा बघा सगळा बाहेर फेकला गेलेला आहे. जास्तीत जास्त प्लास्टिकच्या बाटल्या दिसत आहेत. हे बघा सर्व कचरा, प्लास्टिकच्या बॉटल सर्व बाहेर आलेल्या आहेत. तर मित्रांनो, इकडून जो रस्ता बनणार आहे सागरी महामार्ग, जो की मुंबईतून डायरेक्ट गो गोव्यापर्यंत सिंधुदुर्गापासून, तर अशा प्रकारे हा जो सागरी महामार्ग बनणार आहे तो इकडूनच जाणार आहे. आणि आता या खाडीला ब्रिज बनवण्याचं काम चालू आहे. तर आपण जाऊया आणि बघूया, है ना. एक बीचच्याच बाजूला अशा प्रकारे इथे घरगुती असं हॉटेल आहेत, चांगली राहण्याची सोय आहे बघा. इथे नीरज विसावा अशा प्रकारे एकदम समुद्राच्या बाजूलाच होमस्टे आहेत. बघा इकडून हा रस्ता जे गाड्या जातात ब्रिज बनवण्यासाठी जे सामान घेऊन, तो हा रस्ता आहे. आपण जाऊया. बघा चिखल आहे पूर्ण, गुरं बसलेत. तर बघा केळशी म्हटलं की नारळ पोपळीच्या बागा. तर बघा वादळामध्ये इकडची नारळ भरपूर पडले, तरीसुद्धा काही आहेत अजून.
तर बघा मित्रांनो, इकडे सगळं हा कृपया वाहने सावकाश चालवा, पुलाचे रस्त्याचे काम चालू आहे. तर इथे सर्व ही लोक आता काम करत आहेत. आपण जाऊन पाहूया, जरा ब्रिजकडे जाऊया. हे इथे बघा काही मजूर लोक काम चालू आहे. हे बघा तारांचं वेल्डिंग करण्याचं काम चाललंय. इकडे सर्व खडी रेती. ओ बाबा, काम चालू आहे ना पुलाचं?
हो.
जाता येतं ना तिथं पुढपर्यंत बघायला?
आहे, चालू आहे काम करते तिथे.
अच्छा,
हो.
आपल्याला काय तिकडे जाऊ दिलं नाही, तर काही हरकत नाही. तर मित्रांनो, हे तुम्हाला माहिती असेल की हा कोस्टल हायवे आहे तो समुद्र मा समुद्राच्या बाजूनेच होणार आहे. जी कोकणातील पर्यटन स्थळ आहे ती जोडण्यासाठी तर हा रस्ता बनत आहे. जवळजवळ पाचशे किलोमीटरचा हा रस्ता आहे. म्हणजे रायगडमधील रेवस ते सिंधुदुर्गातील रेड्डी या ठिकाणापर्यंतचा हा जो महामार्ग आहे तो चौपदरीकरण बनणार आहे. आता मी जिथून चाललो आहे ना तिथूनच हा जाणार आहे. ही केळशीच्या बाजूचीच बाजूचा परिसर आहे आणि इथून जाणार आहे. तर मित्रांनो, ह्या परिसराला मोठ्या प्रमाणात डिमांड येणार आहे. तर होप की ही जी सर्व ज्या संधी उपलब्ध होती तर त्याचा फायदा येथील येथील नागरिकांनाच झाला पाहिजे. तर मित्रांनो, हा जेव्हा रस्ता बनणार हे माहिती पडलं तर तेव्हा मंत्रिमंडळातील बऱ्याच अशा लोकांनी या परिसरामध्ये जागा घेतलेल्या आहेत. तर त्याचंच उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर पाडले म्हणून गाव आहे, इथून काही अंतरावरती पाडले म्हणून गाव आहे. तर तिथे लोढा बिल्डर्स आहे, तर त्यांनी मोठी जागा खरेदी केलेली आहे. पूर्ण गाव आहे, त्या गावाची जागा आहे ती खरेदी केली आणि आता तिथे मोठी सिटी उभारली जाते. आणि त्यांना माहिती होतं की अशा प्रकारे हा रस्ता आहे तो इकडून होणार आहे आणि त्याचा फायदा आहे तो त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे कमी किमतीमध्ये जागा खरेदी करून आता त्याचा म्हणजे कित्येक पटीने त्याचा उत्पन्न म्हणजे त्याचा फायदा आहे तो त्यांना होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्या येथील स्थानिक लोकांना इथे फसवलं जातं आहे. तर म्हणजे कमी किमतीमध्ये जागा खरेदी करून आता या रोडमुळे ज्याच्या किमती आहेत त्या खूप वाढणार आहे, कारण का या परिसराला खूप मोठी महत्त्व प्राप्त होणार आहे. तर याचा जो उद्देश आहे तो या इथे कोकणातील जे पर्यटन स्थळ आहे ते जोडण्याचा आहे. तर त्याचा फायदा आहे तो या कोकणातील लोकांनाच झाला पाहिजे, ना की दुसऱ्याला. तर हे आपण सगळ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे, नाहीतर आपण सर्व जागा विकत गेलो आणि त्याचा फायदा आहे ते इतर लोकांनीच लोकांच घेतील. तर हे आजूबाजूला अशी इकडे सर्व गुरं वगैरे आता बांधलेली आहेत. तर काही दिवसांनी हे इकडे असं दिसणार नाही, हे जेव्हा रोड बनेल तेव्हा. हे बघा इकडे अशी सर्व ही बागायती वगैरे आहेत, इकडे घरं आहेत, ही सगळी हे बघा पोपळी वगैरे ही सर्व स्थानिकांचे आहेत.
दिसत आहेत बघा किती मस्तपैकी. तर मित्रांनो, या दरम्यान या रोडवरती एकूण नऊ पूल बनले जाणार आहेत मोठे. तर हा जो केळशीचा ब्रिज आहे ना, हा सगळ्यात छोटा ब्रिज आहे. याचं बजेट काहीतरी एकशे चाळीस ते एकशे पंचवीस कोटीच्या दरम्यान आहे आणि सगळ्यात छोटा ब्रिज हा फक्त आहे आणि हा साध्या पद्धतीचा ब्रिज असणार आहे. मात्र जे इतर ब्रिज आहेत ते सर्व लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे, जसं की मुंबईमध्ये जसं की सेतू बांधलेला आहे कोणता वरली सी लिंक वगैरे त्या तारांचा, तशा प्रकारे इतर ब्रिज असणार आहेत. परंतु हा साधा पिलरवरती असणार आहे ब्रिज. तर याचं बजेट आहे ते एकशे पंचवीस कोटी असणार आहे, प एकशे पंचवीस ते दीडशे कोटीपर्यंत. तर अशा प्रकारे हे सर्व आता काम आहे ते चालू झालेलं आहे आणि जवळजवळ एक एकूण म्हणजे दोन हजार तीसपर्यंत हे सर्व तुम्हाला दिसणार आहे. तर होप की जो इथला स्थानिक आहे तो इथेच राहील आणि त्याला याचा फायदा होईल, ना की इतर दुसऱ्या कोणाला. तर त्यासाठी या जमिनी आहेत त्या आपण आपल्याकडे ठेवल्या पाहिजे, नाही तर विकल्या तर त्याचा फायदा आहे तो मग काय दुसऱ्यांनाच होणार आहे. जोपर्यंत ब्रिज होत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती लक्ष ठेवून असणारच आहोत आणि इतर मित्रांनो आजूबाजूची जी जागा आहे, परिसर आहे त्याच्यावरती सुद्धा लक्ष ठेवून असणार आहोत. काय रे मित्रा, काय इथलाच का तू? अच्छा, इथं तुझं घर आहे. अच्छा, मी आलो तिकडे ब्रिज बनते ना तिकडे. काय नाव तुझं? अच्छा, जागा बेगी विकलात नाही ना तुम्ही? <laughs> आता ब्रिज बनतंय. हे हॉटेल तुमचंच आहे का, नीरज विसावा? अच्छा अच्छा, हे बघा याचं इथे जवळच हॉटेल आहे नीरज विसावा. आता काही पर्यटक नसतील येत ना? हां, आता ऑफ सीझन झालं. हां, येऊ कधीतरी, तुम्ही या नक्की. बघा इथे अगदी बीच आहे, हे बीच आहे, हिच्या बीचच्या बाजूलाच अगदी तुझं नीरज नाव ना? हे बघा नीरज विसावा म्हणून होमस्टे आहे, दिसतंय का? अगदी बाजूलाच आहे. येऊ आम्ही पण एक दिवशी कधीतरी. तर ब्रिजकडे आपण जात होतो तर माझा बूट आहे तो बघा चिखलामध्ये भरलेला आहे पूर्ण. तर बघा आता काही पर्यटक लोक आता इकडे फिरायला आलेले आहेत. आता आपण केळशी मार्केटमध्ये आलो आहे. हे छोटे छोटे एकदम छोटा रस्ता, आजूबाजूला घरं, दुकानं. हे केळशीचं मार्केट आहे. मार्केटमध्ये आज कोणी नाही आहे. हे बघा मच्छी मार्केटमध्ये कोणी नाही आहे. इथे कोणतरी आणून ठेवलेलं आहे मच्छी, ते थोड्या वेळाने येईल बहुतेक. हे बघा याच्यामध्ये झाकून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो आता आपण केळशीच्या एकदम पुढे आलेलो आहोत आणि हे बघा अगदी रोडच्या बाजूलाच हा इथे इथे बोटी थांबतात. तर इथून आपण एकदा मच्छी घेऊन गेलेलो आहोत. इथे बोटी लागतात, मच्छी आण आल्या की इथे लागतात आणि इथून मच्छी उतरवली जाते, कारण का खूप साऱ्या बोटी येतात. तर तिकडे ज्या धक्क्याला लागतात तर तिथे जागा कमी आहे, तर काही बोटी आहेत त्या इकडे येतात आणि मग इथे मच्छी आहे ती बाहेर काढली जाते. तर इथून आपण जवला घेतला होता. तर आपण जी मोहीम हाती घेतलेली आहे की जागा विक्री बंदीबाबत, तर ती अगदी तीव्रपणे राबवली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे, ना की असा एक दोन माणूस असे कोणी काही करू शकत नाही. जेव्हा सगळ्यांनी हे ठरवेल की आपण जागाच विकायची नाही, इतर कोणी तसं करत असेल तर त्याला त्यापासून परावृत्त करायचं, तर तर हे थांबणार आहे. आणि मग जर जागा आपल्याकडे असेल तर मित्रांनो आपण काहीही करू शकतो. जर एकदा आपल्या हातातील जागा गेली, आपला ताबा त्यावरती गेला, तर मात्र आपण काही करू शकणार नाही. तर त्यामुळे जे आपल्या हातामध्ये आहे, आपली जागा आहे, ती आपण आपल्याकडे ठेवली पाहिजे. आणि जर अशा प्रकारे हे कोस्टल रोड झाल्यानंतरला मोठ्या प्रमाणात बदल होणार आहेत, काही संधी उपलब्ध होणार आहेत, तर त्याचा फायदा आहे तो येथील स्थानिकांना झाला पाहिजे. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ. तर मी काही कामासाठी आलो होतो केळशीला, तर ते कामसुद्धा झालेलं आहे आपलं आणि आता आपण निघालो आहे. तर बघा कसा सुंदर असा परिसर आहे. इकडे पलीकडे जे गाव आहे तिकडे देवालय, तर ते आंबवली गाव आहे. ते बघा तिकडे आंबवली गाव आहे, एस फॉर सतीशचं गाव. त्यानंतरला तिकडे पुढे गेलात तर जावळे गाव आहे. इकडे एक साखरी गाव आहे, पण दिसत नाही ते गाव. तर मित्रांनो चला या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. तर आपण असेच भेटत राहणार आहोत नवनवीन व्हिडिओमध्ये गावाकडच्या. तर मित्रांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हाय फिरा. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, ही जी आपण लढाई सुरू केलेली आहे तर मित्रांनो ही लढाई आपल्या स्वतःसाठी आहे, आपल्या मातीसाठी, आपल्या गावासाठी आणि मित्रांनो आपल्या भविष्यासाठी. तर त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी यामध्ये सामील व्हा आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. तर चला भेटू पुन्हा.